440 का?
बापरे, 440.
मग
चल मग.
अगं ऐक ना ग
काय ग?
सुमित्रा,
काय ग गौरी दीदी?
घरच्या घरी बसून बोर नाही होत आहे ग.
मग कुठे जायचं?
चालतेस का?
कुठे जायचं? एक काम करूया, नांदा गोमुखला जाऊया.
नांदा गोमुखला?
हा.
काहून हो, तिथं काय आहे?
अव तिथं थोडा तमाशा आहे म्हणते.
खरा तमाशा म्हणजे वा?
खडा तमाशा नाही समजत का तुला?
नाही.
अगं शाहीर सुरजजी नवघरे यांच्या विरुद्ध शाहीर जी सुरमाताई बारसागडे.
हा, बापरे, यांचं काय आहे?
हा. कार्यक्रम आहे खडा तमाशा वा.
खरा तमाशा म्हणजे गंमत आहे का?
हो, दुय्यमचा कार्यक्रम आहे. हो, गंमत आहे.
मला तर फारच आवडते ग गंमत.
हो.
चल चालते मग.
चाल मग.
चालतेस का?
चाल मग.
चाल.
हा, भाऊजीला घेऊन जाऊ चल.
हॅलो.
चाल मग.
हॅलो.
हॅलो हॅलो, आवाज वाढू दादा. एक मिनिट, बेस कमी करा base. Hello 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 hello. हा बेस करा का बेस ट्रबल वालो ट्रबल वालो ट्रबल वालो ट्रबल वालो ट्रबल वालो. हॅलो दादा, ट्रबल वालो काका, आवाज ट्रबल वालो. Hello hello. अरे ना ला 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 हो
अरे वा.
हा मॅचअप करा. Hello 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 hello. आ हो
क्या बात है.
शाबास. दोन्ही शायरांचे प्रारंभिक गणागोणीचे राऊंड समाप्त झाले आणि इथून आता खऱ्या दुहेरीला सुरुवात होते.
झाले.
माझ्या जोडीला नावाजलेल्या गावातलेल्या सन्मान्य शाहिरा सुरमाबाई बारसागडे हा यांच्यावरती मी पहिल्या फेऱ्याचा मार्फत प्रश्नाची मांडणी केली. त्यांनी माझ्यावरती मांडणी केली की टेलिफोन ज्यांनी काढला सर्वप्रथम कोणकोणते दोन व्यक्ती बोलले आणि त्यांचा संवाद काय झाला. तर मी बाईला सांगितलं माझ्या वाचण्याप्रमाणे, मी म्हटलं बाई तो व्यक्ती होता म्हणला अलेक्झांडर ग्राहम बेल आणि त्याची पत्नी म्हणजे कोण? Mabel Hubbard. Mabel Hubbard. तर त्या माबेल हबर्डले तो लालाना हेलो म्हणत होता, हेलो. तर त्या अलेक्झांडरनं काय केलं, त्या माबेल हबर्डला फोन लावला आणि म्हटलं, फोन लावला आणि म्हटलं काय, हॅलो how are you. ह्या संवाद झाला. म्हटलं तर बाई का म्हणते,
काय म्हणते?
हे नाही जमलं म्हणते.
हा.
मी ना दोन व्यक्ती विचारले होते म्हणते. एक काम करते बाई, मिरची आणते तिकडून कांपा टेंपा करून एखादी पोते आणि फेकायला पाहिजे होते माझ्या डोळ्यामध्ये.
हो.
हा म्हणजे आम्ही पागल आहो का? मी पागल आहो का वाचणारा? जेव्हा मी ना सांगितलं काहून सत्य पचत नाही का बाई? सत्य पचनी पडायला शिका. हा मी ना जेव्हा प्रश्न विचारला की असा कोणता व्यक्ती म्हटलं की ज्यांची मदत बाबासाहेब आंबेडकरांनी नाकारली, बाईने उत्तर 100% खरं दिलं. 100% खरं दिलं. त्या व्यक्तीचं नाव आहे पठ्ठे बापूराव शाहीर. पठ्ठे बापूराव शाहीर आहे. आता का नाकारली? कारण पवळा जे होती ते महार समाजाची होती आणि बाबासाहेब म्हणे तू एक शूद्र समाजाची मुलगी नाचवते म्हणे, त्या हरामाचा पैसा मला पाहिजे नाही म्हणे. हा हे उत्तर खरं आहे. जे खरं आहे ते खरं आहे आणि जे खोटं आहे ते खोटं आहे. मी म्हटलं माझं काय झालं, पण मी दिलं ते नाही पचनी पडलं का? आणि पुन्हा मलेच म्हणते पहा ना बिना मिसीच्या आहे म्हणते.
काय? ओगे बापा, बिना मिशीची आहे म्हणते का?
मिसी सिंग का करायचं काम होऊन राहिलं ना इकडं, काजी शायरी नाही होऊन राहिली तिकडं का पाच आहे तुले, तिकडं लोट नको घेऊ बाई सुरमाबाई. हा तशी तू माझी मामबहीण होय, हक्कानं बोलतो मी तुले आणि बोलल्याशिवाय सोडणार नाही. हा आणि म्हणून जरा पुन्हा म्हणते मी विचारतो का न तुम्ही सांगता का?
काय?
बरोबर आहे बाई, आम्ही कुठं पोट्या बट्ट्याच घेते डांगर लागली हातीवालं काम आहे, पावलं तर पावलं नाही हे भाऊन धावलं वालं काम आहे.
असं
हा पण असो तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर परिपूर्ण दिलं त्याच्याबद्दल मी तुमचं कॉंग्रॅच्युलेशन करतो, अभिनंदन करतो. हा 100% खरं उत्तर दिलं, पण आमचं बी काही ना काही आहे. आणि म्हणून काय म्हणतो सर, लक्ष असू द्या.
काय म्हणता?
कल क्या हुआ जाने दो मेरे दोस्तों, आज का दिन बड़ा अच्छा है.
क्या बात है,
ये मंडई महोत्सव की सबको ये हार्दिक शुभेच्छा है.
हाँ, हार्दिक शुभेच्छा है.
मैं मेरे भाग्य समझता हूँ, ये मिलमिले सर ने मुझे यहाँ पे बुलाया है.
हाँ,
करके मैंने सुरमा बाई से हाथ से हाथ मिलाया है.
क्या बात है.
क्या बात है.
मैं भगवान से प्रार्थना करता हूँ, सबकी जीवन यात्रा सुख और शांति से जाना चाहिए.
हाँ,
अच्छा,
केंद्र में सरकार कांग्रेस की चाहे बीजेपी की आए, अपने किसानों के अच्छे दिन आना चाहिए, अच्छे दिन आना चाहिए, अच्छे दिन
हाँ
अच्छे दिन आना चाहिए.
आना चाहिए. आणि म्हणून सुरमाबाई, कुबुद्धीचा कचरा काढून सुविचाराचे मंथन करा.
हाँ,
कुबुद्धीचा कचरा काढून सुविचाराचे मंथन करा. आत्मगुरु शास्त्र या तिन्ही प्रचित्या स्मरा. शाहिरी हा सुंदर ज्ञानाचा सागर आहे बाई. तिथे ज्ञानी विचाराने तरा, तेव्हा हे विज्ञानयोगी पिढी म्हणतील का मोबाईल पेक्षा तमाशा बरा.
क्या बात है, वाह वाह.
आज दाखवून दिली ताकद तुम्ही लोकांना का तमाशाची हंगामाची लायकी काय बाबू, हंगामाची लायकी दाखवून दिली तुम्ही लोकांनी. आणि तमाशामधून शिकण्यासारखं हे तुम्ही दाखवून दिलं. कॉंग्रॅच्युलेशन करतो. लेकिन किसी ने इतिहास तो किसी ने वर्तमान बना डाला, और जिसको ना समझी शायरी उसने नंगा नाच बना डाला.
हाँ,
हर कोणाला हे शायरी जचली नाही.
नाही.
शायरी काही कारण असं का म्हणतो?
का
चना जेव्हा गुळा सोबत आहे त्याला प्रसादाची उपमा आहे.
आहे आहे.
तो चना बिअरबार मध्ये राहू द्या, तो दारूचा चकना आहे.
अगदी बरोबर
चना जेव्हा गुळासोबत आहे त्याले प्रसादाची उपमा आहे. तो चना बिअरबार मध्ये राहू द्या, तो दारूचा चकना आहे.
आहे.
हा विषय पंक्तीचा नाही, हा विषय संगतीचा आहे. पंगत चुकली तरी चालेल, पण संगत चुकता कामा नये.
नहीं,
गुण मिले तो गुरु बनाओ, चित्त मिले तो चेला, और मन मिले तो मित्र बना, वरना रहो अकेला.
चला
क्या बात है.
हा, आणि म्हणून बाईचं गाणं आहे, तुझी ना माझी संगत आहे बाई आज इथं.
कसं
आणि म्हणून या लोकांची पाय केवढी मोठी पंगत आहे.
हो
तमाशा होऊ दे कसून बिलकुल.
बिलकुल.
हा, पाहिला जाईल मग नातं कोणी करायचं मामबाई ना माम भावाचं, तिकडं होईन दिवाळी साजरी, पण आज इथं लक्ष्मीपूजन झालंच पाहिजे. आणि मग बाईचं गाणं आहे, ज्ञाना ज्ञानाने खोला हो तिजोरी, बडबड नको करा तोंडाची मुजोरी.
कसं
म्हणजे माय गणी व्हायच्या म्हणजे मुजोरी करून टाकली का? वारे वान कोणी खर्रा खाना तंबाखू खा.
ओके बापा खर्रा काय म्हणते?
हा, आहे का ते गाणं काय म्हणते माझं?
अरे जिसका मुझे अरे था इंतजार, जिसके लिए दिल था बेकरार, ओ घड़ी आ गई आ गई आ। अरे प्यार में हद से गुजर जाना है, मान देना है तुझको या मर जाना है. प्यार में हद से गुजर जाना है, मान देना है तुझको या मर जाना है. जिसका मुझे था इंतजार, जिसके लिए दिल था बेकरार, ओ घड़ी आ गई आ गई यार, प्यार में हद से गुजर जाना है, मार देना है तुझको या मर जाना है. प्यार में हद से गुजर जाना है, मार देना है तुझको या मर जाना है. नवरा हकले वखर बायको आणे भाकर तो जमाना गेला. झोपून राहते अर्चीन नवरा पुसते फरशी, हा जमाना आला.
आला आला.
नवरा हकले वखर बायको आणे भाकर तो जमाना गेला बाबाजी. झोपून राहते आमची अर्चीन नवरा पुसते फरशी, हा जमाना आला. कोणी म्हणते शुगर झालं तर कोणी म्हणते गेले माझे दोन्ही वाल. साला ते चारणाचं विटॅमिन नाही, ते टमाटर वरून दिसते लाल.
लाल लाल.
मी विचारतो खुल्लम खुल्ला बिना सल्फेटचा माल होते का? आणि जे पंक्तीच्या जेवणाला मजा होती ते खरं सांगा त्या बफेच्या जेवणाला येते का?
अजिबात नाही.
पण तुम्हाला सांगतो, लग्नासाठी तो नवरदेव बिचारा कमकम करते आणि जशी लग्नाची वेळ येऊ द्या ते नवरी मागच्या दरातून उठून पडते.
पडते पडते.
ह्या बहीण कुकू लावणीपर्यंत बरोबर राहते आणि कुकू लावणी झाली का अक्षित पडाची राहिली का हिची पहिले बोहिणी होऊन जाते.
हो.
झाले हो मर स्वाहा. मायबाप चिल्लावते म्हणते आमच्याच का गावगावच्या पोरी पडून चालल्या. आणि मग मला हे सांगा बंधूंनो, सावित्रीबाई फुलेने शाळा का याच्यासाठी काढल्या?
नाही,
याच्यासाठी नाही काढल्या. आणि म्हणून सुरमाबाई शान से बैठो मेरे दोस्तों, सामना बड़ा तगड़ा है, चक्कू छुरे की बात नहीं है, गुरु ज्ञान का झगड़ा है.
तगड़ा है. झगड़ा है.
सामना करना बराबरी का जो तेरे समझ में आता है वो दिन भर में पता चलेगा यहाँ पे कौन पलटी खाता है.
ओके बाबा पलटी.
देख लेंगे आज तुम्हारा क्या है तो.
हाँ.
हा, नॉलेज बरं, ज्ञान नाही तर म्हणन का आपल्या फेरावर आला आणि चरचर चरचर वाकरा फाडून गेला म्हणून, असं नको व्हायला पाहिजे. आणि म्हणून गाणं काय म्हणते बांधवांनो?
काय?
अरे प्रश्न हा माझा पैशाची हो, शाहीर सूरजला अरे सुरमाची जोड, खमसवतो खमसवतो खमसवतो.
खमसवा.
अरे जंगलामध्ये एक हरण पळालं, त्याचं दूध त्याच्या मागेच गळालं. जंगलामध्ये एक हरण पळालं, त्याचं दूध त्याच्या मागेच गळालं. हो प्रश्न हा माझा, हो प्रश्न हा माझा पैशाची होड, शाहीर सूरजला सुरमाशी जोड, खमसवतो खमसवतो खमसवतो. जंगलामध्ये एक हरण पळालं, त्याचं दूध त्याच्या मागे गळालं. जंगलामध्ये एक हरण पळालं, त्याचं दूध त्याच्या मागे गळालं. रोज देता शिवाय एकादशीला गाता ओव्या, हे मन खरी आहे.
आहे.
गौतमी पाटील पेक्षा पाहिले सुंदर माघरची बुटी बरी आहे.
आहे आहे.
रोज देता शिवाय एकादशीले गाता ओव्या, हे मन खरी आहे. गौतमी पाटील पेक्षा पाहिले सुंदर माघरची बुटी बरी आहे. विमलची जाहिरात करणारी हेमा मालिनी पैशानं जरी आहे, व्यसन मुक्तीचा भार उचलला त्या वाराणसी आईचा फोटो माझ्या घरी आहे, फोटो माझ्या घरी आहे, फोटो माझ्या घरी आहे.
क्या बात है.
एकीनं महाराष्ट्राने दारूच्या बंदी, दारूपासून बंदी केली आणि दुसरीनं काय केलं?
काय?
कचकच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली.
कमरा दाखवू दाखवू कमरे खाली गेले लोकांची. काहून आदर्श मानाचा त्याला आपण आदर्श मानाचा यांले. हा प्रश्न हा माझा पैशाची होड, शाहीर सूरजला सुरमाबाई तुझी आहे जोड. खमसवतो खमसवतो खमसवतो.
असं
काहून म्हणलं खमसवतो?
काहून?
तुला म्हणलं तोंडाची मुजुरी.
हा
मी मुजुरी केली त्यांचं, मग मी काय सुस्ती करू?
बरोबर आहे.
हा खमसवतो म्हणजे कशाने?
कशाने?
ज्ञानाने.
असं
जंगलामध्ये एक हरण पळालं आणि त्याचं दूध त्याच्या मागे गळालं.
हा असं
कोणतं हरण, कसं जंगल आहे, काय आहे हे तुम्हाला सांगतो. आणि बाई लक्ष ठेवा, गाण्याचा उघडा करायचा. हो हरणीचा मालक लाखात एक, हो हरणीचा मालक लाखात एक, हो लोकांचं कल्याण करण्यानेक, हो चार भिंतीच आहे जंगल, हो त्या जंगलात आहे हरण, हो दूर दूरचे प्राणी येते दूध पिण्याला, हो पैशापेक्षा किंमत आहे त्या दुधाला. हो अरे दूर दूरचे प्राणी येते दूध पिण्याला, अरे पैशापेक्षा किंमत आहे त्या दुधाला. अरे कवचो कवचो कवचो.
क्या बात है.
अरे जंगलामध्ये एक हरण पळालं, त्याच त्याच्या मागे जळालं. जंगलामध्ये एक हरण पळालं, त्याच त्याच्या मागे. उज्ज्वल दीपाची जळलेली वात आहे, तुझा आणि माझा सामना या कोणता गावात? हा नांदा गोमुख. उज्ज्वल दीपाची जळलेली वात आहे, तुझा आणि माझा सामना या नांदा गोमुख गावात आहे.
आहे.
सामन्याले नक्की मजा येईन काका काकू मावशी.
हा
हे दोन्ही शायरीची आता सुरुवात आहे.
सुरुवात आहे.
हा आता बाईनं प्रश्न विचारला होता का एक गुरु आणि चेला गेला म्हणते जंगलामध्ये, त्याले वस्तू आणायला लावली, पण त्याच्यासाठी त्याला नरक प्राशन करावं लागलं म्हणते.
कसा? हा असं हा
बाई जिथं कुठं असाल कानाचे पडदे खोला ना, माझा ऐका मी का बोलतो तर. हा लक्ष ठेव बाई. तर हिटलरचा चेला म्हणजे होता इयॉन नावाचा. मी त्या दिवशी तुला हेच उत्तर दिलं आणि आधी तुला हेच उत्तर दिलं. हिटलरचा चेला होता इयॉन नावाचा. तर तो प्रसंग घडला होता. बोले चेले मेरे लिए तू थोडी लकड़ी लाना, नहीं होना गीली नहीं होना सूखी. बोले चेले मेरे लिए थोड़ा पानी लाना, नहीं होना नदी का नहीं होना नाले का. बोले चेले मेरे लिए थोड़ा मांस लाना, मतलब गोश्त लाना, नहीं होना बकरे का नहीं होना मुर्गे का. तो चेला जंगलामध्ये गेला आणि त्या जंगलामधून त्यानं झाडाचं नारळ तोडलं. त्या नारळामध्ये तुम्ही पहा पाणी आहे, ते ना नाल्याचं आहे ना नदीचं आहे. त्या नारळामध्ये मांस आहे, ते ना गाईचं आहे ना बकऱ्याचं आहे ना बकरीचं आहे. त्या नारळाला काळी आहे, ते ना ओली आहे ना सुकी आहे, ते ऑटोमॅटिक आहे त्या झाडाला लागलेली. हे माझ्या तर्क बुद्धीनुसार तुझं हरणीचा मालक लाखाचा एक, लोकांचं कल्याण करण्यानेक. चार भिंतीचं आहे जंगल आणि ते हरण आजही पळून राहिलं, आताही पळून राहिलं, आताही पळत आहे. मी इकडे बोलून राहिलो ते हरण पळून राहिलं. हा भरतो त्याला हरणीले त्या म्हणजे आपल्या वावरामध्ये चालू देतो काही चार. हा आणि म्हणून तुम्ही माझ्या प्रश्नाचं समाधान कराल आणि म्हणून समोर मी काय म्हणतो, हे विचारत नाही जास्त काही, हे विचारत नाही जास्त काही, हे नाहीतर पागल झालो म्हणशी माझ्या बाई. हे गुरु ब्रह्माचं सांगणं आहे, हे प्रश्नाचं उत्तर मागणं आहे. हे तेरी मेरी करून हे चालायचं नाही. हे खरं खोटं काय याचा तर्क लावून पाहा. हे ऐकवजो, ऐकवजो, ऐकवजो आज. अरे जंगलामध्ये एक हरण पळालं, त्याच दूध त्याच्या मागे गळालं. जंगलामध्ये एक हरण पळालं, त्याच दूध त्याच्या मागे गळालं.
बांधवानो, एक नवीन प्लाटिंग तुमच्या समोर सादर करतो आणि विषय अतिशय सुंदर आहे. आजकाल पोरी लग्न जुळू देते मायबापाले, लग्नाच्या शेवटपर्यंत नेते, पण लग्नाच्या दिवशी बापाले कसा धोका देते तुम्ही लक्ष ठेवा. सुंदर नवीन प्लाटिंग आहे, तुमच्या समोर सादर करतो. प्लाटिंग तुमच्या समोर सादर करतो, लक्ष असू द्या.
का करावा? खाली तर करावं लागेल ना, हात काय लावतो म्हणजे.